गडचिरोली जिल्ह्यातील 12 तालुक्यातील रमजान ईदची नमाज ईदगाह परिसरात पठण करण्यात आली असून मुस्लिम बांधवांनी रमजान ईद निमित्त एकमेकांना शुभेच्छा देत मोठ्या उत्साहात ईद साजरी केली आहे. रमजान हा सण मुस्लिम समाजात एक मोठा सण म्हणून साजरा केला जातो. मुस्लिम बांधव 30 दिवस उपास ठेवून शेवटी उपास संपल्यानंतर ईद साजरी करतात. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा या ठिकाणी मोठ्या संख्येत मुस्लिम बांधवांनी रमजान ईद साजरी केली आहे. पाहूयात.
गडचिरोली जिल्ह्यात मुस्लिम समाजाची नमाज झाली, त्याबद्दल काय म्हणाल?
पूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आमच्या या ठिकाणी सिरोंचा शहरात पोलीस जे आहेत अतिशय चोख बंदोबस्त होतं आणि तरीसुद्धा या ठिकाणी हिंदू मुस्लिम आणि सगळे बांधव मिळून आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतात. हे आम्हाला सौभाग्याचा विषय आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये संपूर्ण ठिकाणी अतिशय शांततेचं वातावरण होतं आणि एक महिना आम्ही पूर्ण या ठिकाणी उपवास धरून, रोजे धरून आज अतिशय गोड असा आमचा हा सण साजरा करण्यात येत आहे आणि सगळे बांधव आम्ही एकजुटीनं मिळून सगळ्यांसाठी, पूर्ण देशासाठी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे आणि सगळ्यांच्या सौभाग्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वांचा आशीर्वाद प्राप्त केलेला आहे.
Shyam Bejjanwar, star Maharashtra news, Gadchiroli.